या बातमीनंतर आणखीन एक ताजी बातमी आपल्याकडे येते. दंगल सिनेमाची अभिनेत्री जाहिराला आमिरनं खुलं समर्थन केलंय. जम्मू आणि काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांची जाहीरनं भेट घेतली होती, पण काश्मीरमधल्या अस्वस्थतेला मुफ्ती जबाबदार आहेत. त्यांची भेट घेतल्याबद्दल जाहिराला सोशल मीडियावरून खरं तर लक्ष्य करण्यात आलं होतं. तिची खिल्लीसुद्धा उडवण्यात आली होती. तर आता अभिनेता आमिर खाननं तिला फेसबुकवरूनच जाहीरपणे आपला पाठिंबा दिलाय. जाहिरा, आम्ही तुझ्या सोबत आहोत. तसंच आमिरनं नेटिझन्सला सुद्धा आवाहन केलंय की फक्त 16 वर्षांची ही मुलगी आहे आणि तिला राजकारण समजत नाही, म्हणून हे संपूर्ण प्रकरण तुम्ही सुद्धा सोडून द्या, अशी विनंती खरं तर आमिर खाननं नेटिझन्सला सुद्धा केली. आणि एक प्रकारे जाहिराला आमिर खाननं फेसबुकवरूनच जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. दंगलमधील अभिनेत्री जाहिराला आमिर खाननं खुला पाठिंबा दर्शवलाय. फेसबुकवरून जाहीर पाठिंबा आमिर खाननं जाहिराला दिलाय. 16 वर्षांची ही मुलगी आहे आणि हिला राजकारण कळत नाही, त्याच्यामुळे हे प्रकरण तुम्ही सोडून द्या, असं आवाहन सुद्धा आमिर खान यानं नेटिझन्सला केलंय. दंगलमधली अभिनेत्री जाहिरा हिला आमिर खाननं खुला पाठिंबा दिलाय. फेसबुकवरून आमिर खाननं जाहिराला आपला पाठिंबा जाहीर केलाय. याचबद्दल आपण बोलूयात. आमचे डेप्युटी न्यूज एडिटर अजय परसुरे आत्ता आपल्यासोबत आहेत. अजय, आपण बघितलं खरं तर गेल्या 2 दिवसांपासून जाहिरावर खूप टीका होत होती, नेटिझन्सकडनं तिला खूप क्रिटिसिझम मिळत होतं, पण आता जसं आपण बघितलं आमिर खाननं तिला जाहीर पाठिंबा जाहीर केलाय. काय अपडेट्स द्याल?
मुळात दर्शना, आमिर खानला या चर्चेमध्ये उतरण्याची गरजच होती, कारण आमिर खान हा दंगल सिनेमामध्ये तिच्याबरोबर त्याने काम केलेलं आहे आणि त्याने तू जर ते ट्विट बघितलं तर त्याच्यामध्ये त्याने साफ असं म्हटलंय की जाहिरा ही फक्त 16 वर्षाची आहे, तिला या कुठल्याच याच्यामधलं राजकारण कळत नाही, त्यामुळे तिच्या बोलण्यात इतकं नेटिझन्सवरती का व्हावी, इतकी ह्या गोष्टीला महत्व देऊ नका. त्यामुळे जाहिराला पूर्णपणे पाठिंबा देऊन आमिर खानने आता या विषयावरती पडदा पाडावा. त्याच्या